तीन लातीस एक हजार एकशे अकरा चार ला एकवीस हजार ला अकरा हजार सहा ला सात हजार आणि सात ला पाच हजार मौजे अंगापूर वंदन दिनांक सुटला गाडी क्रमांक अकरा सुटला अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व गाडी क्रमांक अकराचा निकाल अकराचा निकाल आहे तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहित शेठ सुसगाव हडपसर या गाडीचा एक नंबर आला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर ते बसलेल्या बबलू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पळाली उजवीला पळाला मोहित शेठ धुमाळ सुजगाव अर्नव शेठ साळुंके आणि सचिन सेठ घर यांचा या ठिकाणी नव मेहंद केसरी पक्कासूर पळाला आणि त्याच्या जोडीला अनुजा निति, नितीन आबा सेवाळे हडपसर आणि प्रदीप सेटगीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्यापणाला सुंदर गाडी सेमी साठी पात्र केली बबलू चाचन विजेत्या बैल गाडी मालकाचं बबलू चाचा हार्दिक